सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज सोळा जून, महाराष्ट्रामध्ये शाळेचा पहिला दिवस, त्यात आमचा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये साने गुरुजी माध्यमिक विद्यालय, बार्शी रोड, लातूर या शाळेमध्ये आम्ही शाळेचा पहिला दिवस खूप आनंदमयी वातावरणामध्ये आम्ही साजरा केलेला आहे. सकाळी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून आ, शाळेच्या परिसरातील पालकांना, विद्यार्थ्यांना माहिती व्हावं, पालक जागृत व्हावं यासाठी मी प्रभात फेरी काढून शाळेंच्या या प्रवेशोत्सवासाठी आम्ही तयार झालेलो होतो. म्हणून आम्ही प्रभात फेरी काढून मुलांचं पुष्प देऊन या ठिकाणी शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही सर्वांचं, सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. अं, आज खूप मोठी संख्या आहे. जवळपास आमच्या शाळेची बाराशे संख्या आहे. बाराशेमधून आज जवळपास पन्नास टक्के विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसून येतं. खूप बरं वाटतं, खूप चांगलं वाटतं, कारण गेल्या दीड महिन्यापासून शाळा बंद होत्या. विद्यार्थीसुद्धा उत्सुक होते, शिक्षक आमचे उत्साही होते. गेल्या आठ दिवसांपासून आम्ही आमच्या संस्थेचे माननीय सचिव कालिदासजी माने सर यांनी कार्यशाळा घेऊन प्रवेश उत्सवासाठी शाळेचे सर्व जे काही प्रशासकीय बाबी आहेत, हजेरी, विद्यार्थी हजेरी, शिक्षक हजेरी, सर्व काही जे काही आपणाला येणाऱ्या पूर्ण वर्षभराचं नियोजन आम्ही या कार्यशाळेमध्ये केलेलं आहे आणि खूप बरं वाटतं, खूप चांगलं वाटतं. आज शाळेचा पहिला दिवस, खूप विद्यार्थी पण उपस्थित आहेत आणि बऱ्याच दीड महिन्याच्या सुट्टी मिळाल्यानंतर आज हा चिमुकले शाळेमध्ये आलेले आहेत. त्यांना पाहून आम्हाला सर्व शिक्षक बंधू भगिनींना खूप आनंद वाटतो. Thank you. आज शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही विद्यार्थ्यांचं स्वागत तर केलेलंच आहे, परंतु पहिल्या दिवशी शंभर टक्के उपस्थिती आमचं ध्येय होतं आणि शंभर टक्के मुलांना शासनाच्या जे काही पाठ्यपुस्तक आहेत, मोफत आलेले आहेत, ते वाटपही करणं आमचं आज एक उपक्रम होतं. त्यामुळं आजही आम्ही ते पहिल्याच दिवशी आम्ही शाळेच्या पुस्तकांचं आम्ही वाटप करणार आहेत. शालेय गणवेशामध्ये मुलं यावं यासाठी आम्ही प्रयत्न केलं होतं. विद्यार्थ्यांचं I D card घालूनही विद्यार्थी आज शंभर टक्के उपस्थित राहावं यासाठी आम्ही नियोजन केले होतं. ते बऱ्याचपैकी आज विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. जे काही शासनाच्या नियमानुसार शासनाने ठरवलेले आहे त्याचं ध्येय आम्ही साध्य करणार आहोत. Thank you.